झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्रीगड लॉ कॉलेज एका विद्यार्थिनीला प्रवेश नाकारल्यामुळे संतप्त विद्यार्थिनीने जॉब विचारला जॉब विचारताना तिला उलट सोडत उत्तरे देण्यात आली आणि पोलिसांना प्रचारण करण्यात आले पाहूया हा नेमका प्रकार काय आहे सीएपी सेलनी माझे डॉक्युमेंट्स चुकीचे वेरीफाई केले असं कॅमेऱ्यासमोर सांगता की यात सीएपी सेलची चूक आहे सीएपी सेलनी यांचे डॉक्युमेंट वेरीफाई केलेले ते ऑनलाइन वेरीफाई झालेले आहेत त्याला मॅन्युअली वेरीफाई करावा लागतो आणि वेरीफाई केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर एमचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो सीएपी सेलनी रोळे बंद केले होते मला 4 दोड का

आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल म्हणून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेजकडे कडे कॉलेज मध्ये सीईटी सेलकडे आहे सीईटी सेल मध्ये ऑथोरायझेशन कॉलेजकडे कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किड्यावरती पडलाय फक्त त्यांच्या चुत्या पानामुळे यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा सीएटी सेल म्हणजे कॉलेज कडे जा यांचा काळा बाजार यांना कडेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला डिस्टिंट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट की पोरं भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंट भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझा बाबा oh की ऑथरायझेशन कॉलेज कडे आहे माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असाल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज घ्यायचा आणि मला ले ले दे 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 बारीक विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझं शिंदे सांगा

सीएटी सी चा मेल मी आणून दिला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता हा माणूस मला म्हटला नाही म्हणाल सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करतो पेटे घेऊन त्यांचं ऍडमिशन करता लिहून द्याच लोटपाड असेल ना कॉलेजचं लोटपाड आहे ना जग फ्रॉम दी कॉलेज

का असं माहिती हाडामाची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्त निरलेला असल्या अंगावरती जाण म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ झाली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा भाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जास्त जर जाणार काय कोणते शब्द तुला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये मा जी काही दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल नाम मला म्हंटले तुझ्या ओळख ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांच्या शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळखच सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला <laughs> म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेल चा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास त्यावर मी इथं आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी से टी सेल स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तू एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करत सर अडाच रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार

पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीय घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेटमध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही